पुढच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि मोदी सरकार याच दरम्यान सातत्याने नवनवीन निर्णय घेत आहेत. आता नववर्षाला सर्वसामान्यांना स्वस्त दरात तांदूळ उपलब्ध करून देण्याची योजना आणली आहे. सर्वसामान्यांना महागाईपासून दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतलेला घेतला जाऊ शकतो, असं सरकारचं म्हणणं आहे. पंचवीस रुपये किलो दराने तांदूळ देण्यात येईल. यापूर्वीच याच धर धर्तीवर केंद्र सरकार देशभरातील जनतेला पीठ आणि चणा डाळ उपलब्ध करून दिली आहे. भारत राईस या नावाने तांदूळ दिला जाऊ शकतो. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार कोणत्याही धान्याच्या किमती वाढल्या तर जनतेला महागाईपासून दिलासा देण्यासाठी सवलतीच्या दरात धान्य उपलब्ध करून द्यावे, अशी योजना सरकारने नेहमीच आखली आहे. लाईव्ह मीटिंगच्या म्हणण्यानुसार ही योजना सुरू केल्यास राष्ट्रीय कृषी कृषी सह सहकारी marketing फे federation of India, National Cooperative Consumers Federation of India आणि केंद्रीय भंडार आउटलेट्स यांसारख्या सरकारी संस्थांना साव सवलतीच्या दराने तांदूळ विकला जाईल. मोबाईल व्हॅनद्वारे विक्री केली जाईल. सरकारने हे पाऊल अशा वेळी उचललं आहे जेव्हा अन्नधान्य महागाईचा दर ऑक्टोबरमध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के आणि गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये चार पॉईंट सदुसष्ट टक्क्यांच्या तुलनेत आठ पॉईंट सात टक्के होता. तर एन एन एस ओच्या आकडेवारीनुसार याचा याच कालावधीत धान्याची किंमत दहा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढली आहे. नोव्हेंबरमध्ये किरकोळ महागाई वा वाढली. खाद्यपदार्थाच्या चढत्या किमतीमुळे नोव्हेंबरमध्ये किरकोळ महागाई पाच पॉईंट पंचावन्न टक्के होती. ऑक्टोबरमध्ये चार पॉईंट सत्याऐंशी टक्के होती. ऑगस्टमध्ये महागाईत घट झाली होती आणि त्या दरम्यान किरकोळ महागाई सहा पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यावर पोहोचली होती. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये किरकोळ महागाईचा दर पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के होता. तर पीठ आणि चणाडाळ याचं बघूया. सध्या देशातील दोन हजारहून अधिक रिटेल पॉ पॉईंट्स पॉईंट्सवर केंद्र सरकार सत्तावीस पॉईंट पन्नास प्र पन्नास रुपये प्रति किलो दराने भारत आटा म्हणजेच पीठ आणि साठ रुपये प्रति किलो दराने चणा डाळ विकत आहे. गव्हाचं पीठ आणि चणा डाळ दोन हजारहून अधिक केंद्रावर विकली जात आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.